संतोष देशमुख प्रकरणामुळे बीडचं नाव राज्यासह देशभरात पोहोचलं. या पार्श्वभूमीवर बीडमध्ये रुजू व्हायला सरकारी अधिकारी सध्या नाखुश दिसत आहेत. विशेष म्हणजे बीड जिल्ह्यात कार्यरत असलेले विविध सरकारी अधिकारी बदलीसाठी वरिष्ठांकडे अर्ज करतायत. बीडमध्ये पोस्टिंग नको रे बाबा, बीडमधून बदलीसाठी एकशे सात पोलिसांचे अर्ज. बीडच्या पोस्टिंगसाठी अधिकारी का घाबरले? गेल्या काही दिवसांपासून अनेक कारणांमुळे बीड चर्चेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, गुन्हेगारी आणि खंडणीसारख्या अनेक घटनांमुळे बीड चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. मात्र याच बीडमध्ये पोस्टिंग नको रे बाबा असं पोलीस म्हणतायत. बीड जिल्ह्यात ड्युटी नको म्हणत पोलीस दलातील तब्बल एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी बदलीसाठी विनंती अर्ज केलेत. या प्रकारामुळे बीडच्या पोलीस दलात खळबळ उडाली आहे. आरक्षण आंदोलन, निवडणुकीनंतर जातीवादावरनं सुरू झालेलं राजकारण यासारख्या अनेक कारणांमुळे पोलिसांची बीडसाठी नकार घंटा पाहायला मिळतीये.
गेल्या काही दिवसांमध्ये बीडमधील गुन्हेगारीचा चेहरा समोर आलेला आहे. यामध्ये सरपंच देशमुख हत्या प्रकरण असो किंवा खंडणीचं प्रकरण असो, याचं भयान वास्तव हे समोर आलेलं आहे. त्यामध्येच बीडमधील गुन्हेगारी आणि राजकीय वरदहस्त, त्यामुळेच आता एकेकाळी बीडमध्ये धडपड करणारे पोलीस कर्मचारी आता मात्र बीडमध्ये पोस्टिंग नको रे बाबा असंच म्हणतायत.
त्यांचे सगळ्यांना त्यांचे कारण दिले असतील ना, ते कारण दिल्यानंतर कळणार आहे की त्यांना का नको आहे. कारण त्याच्यामध्ये दोन विषय आहेत. एक तर पहिलं जे इथलं काय चालू आहे, सगळी जे घटनाक्रम आहेत घडलेले, एक तर ते कारण असेल, किंवा अजितदादांनी सांगितले की आता इथं सगळ्यांनी कशा प्रकारे काम करायचे, तर दोन्हीपैकी एक कारण असेल कुठलं तरी. आणि ते त्याच्याशी आम्हाला जास्त काही बोलणं म्हणजे संयुक्तिक वाटत नाही. आम्ही न्यायाच्या भूमिकेत आहोत, न्याय मागतो. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर दिलं, त्याचं दिलं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर बीडच्या गुन्हेगारी विश्वाची मालिकाच उघडत गेली. पवनचक्की खंडणी, खून, अपहरणासह फसवणुकीच्या अनेक घटना समोर आल्या. बीडमधल्या या घटनांचे राजकीय वर्तुळातही तीव्र पडसाद उमटले. याचं राजकीय कनेक्शनही समोर आलं आणि त्यावरनं आरोप प्रत्यारोप सुरू झाले. Ajit Pawar आंकडे बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र त्यानंतर आता बीडमध्ये पोस्टिंग नको म्हणत एकशे सात पोलिसांनी बदलीसाठी विनंती अर्ज केल्याचं समोर आलंय. त्यामुळे पोलिसांनी बीडमध्ये यायचं टाळल्यास याचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात याचा एकदा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. विकास माने, zee चोवीस तास, बीड.